हे नाम येशू गोड फार, तो माझा पूर्णाश्रय. नाही मला तोटा कणा, त्या ठाई मी निर्भय. ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी चाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचा चौदावा अध्याय आणि तेहतीसाव्या वचनात आपण असे वाचतो की, तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. तलावाच्या मध्यभागी शिष्यांची बोट समोर वारा असल्यामुळे लाटांनी हैराण झाली होती, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने संध्याकाळच्या वेळी त्यांना पैलतीरी जाण्यास सांगितले होते आणि प्रभू येशू ख्रिस्त त्या बोटीत नव्हता. तलावाच्या पाण्यावर चालत प्रभू येशू ख्रिस्त रात्रीच्या चौथ्या प्रहरी शिष्यांच्या बोटीजवळ आला. हे पाहून शिष्य घाबरले. त्यांना घाबरलेले पाहून प्रभू येशू ख्रिस्त लागलेच त्यांना म्हणाला, धीर धरा, मी आहे, घाबरू नका. प्रभूला पाहून पेत्रानेही पाण्यावर चालत प्रभूकडे जाण्याची परवानगी मागितली. ह्यामध्ये आपण तीन गोष्टी पाहतो. प्रथम, पेत्राचे प्रभूवर असलेले प्रेम, कारण तो तारणारा देव आहे. दुसरी गोष्ट, पेत्राला त्याच्या जीवनात प्रभूची परवानगी हवी आहे, कारण तो त्याच्या जीवनाचा प्रभू आहे. आणि तिसरी गोष्ट, पेत्राचा प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वास आणि दृढ निश्चय त्याला जैगिक सुरक्षितता सोडून प्रभूच्या स्थिर सुरक्षिततेकडे जाण्यास प्रेरित करतो. तुम्हालाही प्रभूवरील विश्वासाच्या द्वारे पेत्राप्रमाणे प्रभूमध्ये अनंतकाळिक संरक्षण मिळो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आमेन.
ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले.